शेतकऱ्यांच्या पिकाला भाव आणि महिला बचत गटांना काम या दोन्हीचा समन्वय साधलाय नवउद्योजक तनुश्री जाधव यांनी. साताऱ्यातील वाई एम I D सीमध्ये तनुश्री जाधव यांनी सुरू केलेल्या भरडधान्य प्रक्रिया व्यवसायाची ही यशोगाथा.
केंद्र सरकारनं भरडधान्याचा प्रचार आणि वापर मोठ्या प्रमाणात होण्यासाठी अनेक पावलं उचलली आहेत. यामुळे शेतकऱ्यांना भरडधान्य पिकवण्याला आणि भरडधान्यापासून उत्पादन घेण्यालाही प्रोत्साहन मिळालं आहे. शेतकऱ्यांच्या शेतीतून उत्पादित झालेल्या भरडधान्यावर आधारित शेती मिलेट या नावानं सातारा जिल्ह्यातील वाई एमआयडीसीमध्ये उद्योजिका तनुश्री जाधव यांनी व्यवसाय सुरू केला. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाअंतर्गत त्यांनी सुरू केलेल्या या भरडधान्य प्रक्रिया व्यवसायातून विविध प्रकारचे चविष्ट खाद्यपदार्थ उत्पादित केले जात आहेत.
सो हे जे आपलं प्रोडक्शन होतं हे बऱ्यापैकी आपलं सगळं राजधान्यांपासून बनणारे प्रोडक्ट्स आहेत. मिलेट्सला बरंच twenty twenty three twenty twenty फोरपासून खूप प्रोत्साहन भेटतो आहे आपल्या पी एमपासून की मिलेट्स खाल्ले पाहिजेत, चांगले असतात आणि प्लस आपल्यात ग्लुटन नसल्यामुळे बऱ्याच सगळ्या अशा गोष्टी आहेत ते अवॉइड करू शकतो आपण, बरेच हेल्थ प्रॉब्लेम्स अवॉइड करू शकतो. म्हणून आम्ही हे प्रोडक्शन सुरू केलं. ह्यामध्ये आम्हाला सी एम ई पी जीची खूप हेल्प झाली. आम्हाला C M E P G through thirty five पर्सेंटची subsidy भेटली आपलं प्रोडक्शन सुरू करण्यासाठी आणि खूप प्रोत्साहनही भेटला. गव्हर्नमेंट आपल्याला खूप हेल्प करते आहे ह्यासाठी की एक्झिबिशन्समध्येही आपल्याला पार्टिसिपेट करता येत आहे. आम्ही हे पूर्ण प्रोडक्शन बनवतो आणि एक्झिबिशन्समध्ये सेल आउट करतो.
दोन हजार अकरा पासून अशा प्रकारच्या उत्पादनांच्या विक्री क्षेत्रामध्ये काम करताना तनुश्री यांच्या आई सुरेखा जाधव यांनी अनेक महिला बचत गटांशी समन्वय राखत व्यवसायामध्ये वाढ केली आणि आता तनुश्री यांनी हा व्यवसाय आणखी विस्तारला आहे. त्यांच्या शेती मिलेट या कंपनीत ज्वारी, बाजरी आणि नाचणी यांचा वापर करून चटकदार चिवडा, चीज बॉल्स यांसारखे पदार्थ तयार केले जातात. या चिवड्याला बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणात मागणी आहे. विशेष म्हणजे यासाठी शेतकऱ्यांकडून वर्षाला प्रत्येकी सुमारे दीडशे टन ज्वारी, बाजरी आणि नाचणी खरेदी केली जाते. याचा शेतकऱ्यांना फायदा होत आहे. शेतकऱ्यांच्या पिकावरती प्रक्रिया करून या मालाची विक्री महिला बचत गटांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात केली जाते. तसंच शासनाच्या वतीनं आणि खाजगी संस्थांच्या वतीनं होणाऱ्या प्रदर्शनांमध्ये या मालाची विक्री होते.
मला सी एम ए जे पीतून चांगलं माझ्या तनुश्रीच्या नावावर चांगलं लोन झालं आणि आमचा बिझनेस पण चांगला चालला आहे. माझा उद्देश आहे की महिलांनी जास्त काहीतरी करावं. पापड लोणचं हा एक वेगळा भाग आहे आणि आम्ही मिलेट्सवर काम करतो आहे हा एक वेगळा भाग आहे. तर शेतकऱ्यांकडून आम्ही ज्वारी, बाजरी, नाचणी घेतो आहे, महिला ते पॅकिंग करतायत आणि परत महिलांनाच आम्ही ते विकायला देतो आहे. जसं बचत गटांच्या माध्यमांचे स्टॉल असतात, मग ते आमच्या ब्रँडमधून घेऊन त्यांच्या ब्रँडनी ते विकतात.
एकूणच ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या भरडधान्य उत्पादनाला बाजारपेठ उपलब्ध करून देत असतानाच जिल्ह्यातील महिला बचत गटांना आणि महिलांना देखील काम उपलब्ध करून देण्याचं काम नवउद्योजिका तनुश्री जाधव करत आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी श्रीनिवास डोंगरे, सातारा.